नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आषाढी एकादशीच्या निमित्ताने अनेक पालखी सोहळे, वाऱ्या ह्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले आहेत. अशाच ह्या पालखी सोहळ्यांचे वर्णन करणारी कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे सोहळा निघाला पंढरीला. पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली जीवाला, पाऊले चालती झरझर आषाढीच्या वारीला. टाळ मृदुंग चिपाळ्या गजर करती भजनाचा, मोठ्या दिमाखात रंगला असा असा पालखी सोहळा. जमला भक्तीचा गोतावळा, निघाला पंढरीला, निघाला पंढरीला. पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली जीवाला, ओढ लागली जीवाला. ध्यास विठूचा लागला, पाऊले निघाली पंढरीला. देव भक्तीत दिसला, देव मनात साठला. माया माऊलीच्या डोक्यावर देव तुळशीत वसला, देव भक्तीत दिसला, देव भक्तीत दिसला. वारीच्या वाटेवर नाही विचार कसला, येता पालखी या वाळवंटी होती देवाच्या भेटीगाठी. वारीच्या वाटेवर चंद्रभागेच्या तीरावर असा रंगला सोहळा, असा रंगला सोहळा. वारकरी झाला दंग, देहभान हरपून तल्लीन झाले भक्तीत मन, तल्लीन झाले भक्तीत मन. पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली जीवाला, ओढ लागली जीवाला. आषाढीच्या वारीला निघाला पालखी सोहळा, निघाला पालखी सोहळा. पांडुरंगाच्या भेटीला निघाला पालखी सोहळा. विठुरायाच्या भेटीला पंढरपुराला आषाढीच्या वारीला निघाला पालखी सोहळा. मोठ्या दिमाखात पंढरीला होता पांडुरंगाचे दर्शन. होई वारकऱ्याचे धन्य धन्य जीवन, होई वारकऱ्याचे धन्य जीवन, होई वारकऱ्याचे धन्य जीवन. निघाला सोहळा पंढरपुराला, निघाला सोहळा पंढरपुराला. ओढ लागली जीवाला, पाऊले चालती झरझर आषाढीच्या वारीला, आषाढीच्या वारीला. सोहळा निघाला पंढरीला, सोहळा निघाला पंढरीला.
तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत हरीच्या नामस्मरणात, ह्या विठू नामाच्या गजरात तल्लीन राहा. विठूचं दैनंदिन नामस्मरण करीत राहा. धन्यवाद, धन्यवाद.